प्रभाग क्रमांक एक आत्ता सहा वाजता आम्ही रॅली काढली. अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि निवड निवडून यायची शंभर टक्के गॅरंटी आणि चांगल्या मताने येणार आम्ही. रुपालीबाई माने आणि जे अधुरी काम राहिलेले आहेत ते आम्ही बॉड नवीन आल्या बॉडीनंतर सगळी कामं जी राहिलेली कामं, चार वर्षाची राहिलेली कामं ती ह्या पाच वर्षात करून दाखवणार. आणि आमच्या लोकशाही आघाडीचे सर्वश्री बाळासाहेब पाटील हे पण आमच्याबरोबर आहेत, राजेंद्र यादव नगराध्यक्ष आहेत ते पण बरोबर आहेत आणि सर्व आम्ही उमेदवार त्या ह्याच्यात गावाच्या विकासासाठी पुढं आलेलो आहे. पंचवीस वर्षे आम्ही हा विकास करतोय, चांगल्या पद्धतीनं आम्ही नगरपालिका चालवली, इथून पुढं सुद्धा आम्ही नगरपालिका चालवणार. जय हिंद.